जय महाराष्ट्र शिवसैनिकांनो. शिवसैनिकांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आताच्या काळामध्ये नगरपालिका निवडणुकीचे वेध हे लागलेले आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी नगरपालिका, नगरपंचायती आहेत, त्या त्या ठिकाणी आपले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार उभे आहेत. आपल्या सर्वांना या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेची धगधगती मशाल हीच आपली उमेदवार आहे आणि आपल्याला आपल्या उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करायचं आहे आणि ह्या सर्वांना दाखवायचं आहे की ह्या राज्यामध्ये ठाकरे ही पॉवर काय आहे. तर माझं शिवसैनिकांना हेच सांगणं आहे की येणाऱ्या काळातल्या निवडणुकीमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या ज्या नगरपालिकेमध्ये, नगरपंचायतीमध्ये आपला मशालीचा उमेदवार उभे असेल, त्या उमेदवाराला सर्वांनी पाठिंबा द्या आणि त्याला प्रचंड बहुमतांनी विजयी करा. साहेबांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे साहेबांनी सांगितलं आहे की बूथ प्रमुखांनी विशेषतः बूथवर लक्ष देऊन काम करायचं आहे. आपल्याला हे काम करून आपल्याला दाखवून द्यायचं आहे की महाराष्ट्राच्या प्रत्येक नगरपालिकेवरती शिवसेनेचा भगवा झेंडा फडकलाच पाहिजे. जिथे कमी असतात तिथे सांगा, तिथे आम्ही येऊता, पण ही वेळ गेली नाही पाहिजे. आपल्याला फक्त आणि फक्त मशाल हाच उमेदवार पाहायचा आहे. शिवसैनिकांनो, येणाऱ्या काळात निवडणुकीमध्ये मशाल निवडणुकीच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्याला सर्वांना प्रचंड बहुमताने विजयी करायचा आहे. विजय आपलाच होईल. जय महाराष्ट्र.